एक काळ असाही होता संपूर्ण घर एका स्टॉवेला नागोळ करायचं दुधाचा नंबर आईपाळीने यायचा धाकटा आईजवळ हुशारकी मारायचा वडिलांच्या माराची भीती ही सर्वांना सतावत होती मावशीच्या येण्याने वातावरण शांत होत असे संपूर्ण घर रविवार आणि सण श्रीखंडपुरी खाऊन साजरं करायची मोठ्या भावाचे कपडे त्याला लहान कधी होतात याची वाट पाहायची शाळेत धाकट्याला मोठ्या भावाच्या ताकदीचा धाक होता भाऊ बहिणीचं प्रेम हे सर्वात मोठं बंधन होत पैशाचं महत्व कोणाला माहित नव्हतं पुस्तक सायकल कपडे खेळणी पेन्सिल पाटी चप्पल तो मामा आणि आजोबा यांच्यावर आपला हक्क सांगत असे आणि तो टॉवेल वेगळा झाला दूध वसंडून वाहू लागलं आई तळमळू लागली आणि वडील घाबरू लागले मावशीपासून दूर झालो पुरे ऐवजी बर्गर मेमो आला कपडे हे वैयक्तिक भावांपासून दूर गेले बहिणीचं प्रेम कमी झालं पैसा महत्वाचा झाला आहे आता सर्व काही नवीन हवं आहे आज आजी आजोबा वगैरे औपचारिक झाले पाकिटात नोटा आल्या अनेक भाषा मिळालं पण खूप काही का गमावलं नात्याचा अर्थ बदलला आहे आपण जगतो आहे असं दिसत पण जगणंही असंवेदनशील झालं आहे कृपया विचार करा आपण कुठं होतो आणि कुठं पोहोचलो